हर हर महादेव. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना आलेला आहे जवळ आणि श्रावण महिन्यामध्ये बरेच लोक श्रावण महिन्यामध्ये महिनाभर उपवास करतात. श्रावण महिन्यामध्ये उपवास केला आणि नाही पण केला तरी श्रावण महिना हा महादेवाला अतिप्रिय हा महिना आहे. कारण श्रावण महिना हा बरेच लोक या महिन्यामध्ये व्रत वैकल्य केले जातात, बरेच सण आहेत या महिन्यामध्ये, बरेच आपल्याला श्रीहरी विष्णूची सेवा, महादेवाची सेवा आपल्याला करायला मिळते. पण श्रावण महिन्यामध्ये काय खावे आणि काय खाऊ नये. श्रावण महिन्यामध्ये जर उपवास करत असाल तर काही पदार्थाचं सेवन अजिबात करू नये, ते आरोग्यासाठी पण चांगलं नाही आणि ते उपवासाला उपवास केला म्हणून पण फळणार नाही. श्रावण महिन्यामध्ये काही पदार्थाचं सेवन अवश्य करावे. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. श्रावण महिन्यामध्ये काय खावे आणि काय खाऊ नये ही सविस्तर माहिती देणार आहे, म्हणून प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. श्रावण महिना दोन हजार पंचवीस, श्रावण महिना हा भगवान शिवाला आपण समर्पित करत असतो आणि समर्पित आहे. आणि या काळामध्ये बरेच लोक उपवास करतात किंवा सात्विक अन्नसुद्धा खातात. या महिन्यामध्ये आरोग्याची विशेष आपल्याला काळजी घ्यायलाच पाहिजेत, कारण या महिन्यामध्ये पावसाचं वातावरण असल्यामुळे आणि आपण स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण पावसाळ्यामध्ये पचनशक्ती जी आहे ती ती थोडी आपली कमकुवत असते आणि ती आपोआप होऊ शकते. कारण आणि कोणत्याही प्रकारचा असा संसर्गाचा आपल्याला धोकासुद्धा आपल्याला होऊ शकतो. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण म्हणूनच काय खायला पाहिजेत, काय नाही खायला पाहिजेत, कोणत्या गोष्टी टाळाव्यात आपण हे नक्कीच आपण जाणून घ्यायला पाहिजेत. कारण श्रावण महिन्यामध्ये खाण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या कोणत्या आहेत पाहूया. कारण श्रावण महिन्यामध्ये अशा महत्त्वाचे पदार्थ आहेत ते खायलाच पाहिजेत. आता श्रावण आणि सामान्य दिवस याच्यामध्ये भरपूर समा म्हणजे फरक आहे. आता कोणत्याही सामान्य दिवशी आपण जर समजा श्रावण महिन्यामध्ये किंवा सामान्य दिवसामध्ये उपवास केला तर फरक आहे, पण श्रावण महिन्यामध्ये जर आपण सामान्य दिवशी कोणता तरी उपवास केला तर उपवास करणाऱ्यांनी काय करावं, सात्विक आणि हलका पदा हलका आहार घ्यावा, हलके पदार्थ खावावे, सहज आपल्याला पचन होतील असे पदार्थ खा खावावे. आता हलके पदार्थ म्हणजे कसे, म्हणजे तुम्ही फळे आता सफरचंद खाऊ शकता, केळी खाऊ शकता, पपई खाऊ शकता, डाळिंब खाऊ शकता, संत्री खाऊ शकता, काकडी खाऊ शकता, अशी भरपूर हंगामी जे फळे आहेत ते तुम्ही खाऊ शकता. ते आपल्या शरीराला कोणत्याही प्र म्हणजे हायड्रेट ठेवतात आणि आपल्याला ऊर्जासुद्धा देतात. म्हणून उपवास करत असाल तर तुम्ही असे हलके पचन होतील असे तुम्ही पदार्थ म्हणजे फळे खाऊ शकता. आता उपवास करत असाल तुम्ही तर उपवास करताना जर बरेच लोक श्रावण महिन्यामध्ये दुधाचा त्याग करतात. जर आपण दुधाचा त्याग केला, बरेच लोक महिनाभर भोलेनाथाला दूध अर्पण करून भोलेनाथाचा शिवलिंगावर अभिषेक दुधाने करतात. म्हणून बरेच लोक म्हणजे दुधाचा त्याग करतात एका महिन्यासाठी. तर उपवास करत असाल आणि दूध आणि दुधापासून कोणतेही बनवलेले पदार्थ म्हणजे दूध, दही, ताक तुम्ही सेवन जर तुम्ही करू शकत नसाल, परंतु जर तुम्ही श्रावणामध्ये दूध आणि दहू दही तुम्ही टाळत नसाल तर ह्याचं दुधाचं सुद्धा सेवन करू शकता. जर टाळत असाल तर हे पदार्थ खाणं टाळा तुम्ही. काही लोक म्हणतात की गाई आणि म्हशी यावेळी गावातील प्रदूषित घटक खाऊ शकतात, कारण गाई आणि म्हशी हे ना वेगवेगळ्या ठिकाणी जातात, काही काही त्यांच्या पोटामध्ये जातं आणि त्याच्यापासून दूध तयार होतं, ते आपल्या शरीरासाठी खूप घातक असतं. म्हणून त्या कारणाने सुद्धा आपण दुधाचा त्याग करत असतात. आणि महादेवाला कोणतीही अशी गोष्ट हे पदार्थ किंवा कोणतं असं अशक्य नाही आहे, त्यांना काही अर्पित केलं तर ते बरोबर हे करू शकतात. म्हणून दुधाचा त्याग करणं आणि शिवलिंगावर दूध अर्पित करणं हे कधीही शुभ मानलं जातं. आता काजू आणि काजू अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बिया म्हणजे बदाम, मनुका, ड्रायफ्रूट जे आहे तर काजू भाजले काज भाजू भाजून खाल्लेले का सॉरी काजू भाजायचे आणि भाजलेले काजू, मखाना, शेंगदाणे हे जे आहे हे ऊर्जेचे चांगले स्तोत्र आहे. तर तुम्ही ड्रायफ्रूटमध्ये तुम्हाला जे पचन होतील ते पदार्थसुद्धा ड्रायफ्रूटचे तुम्ही पदार्थ सेवन करू शकता. आता मेन म्हणजे उपवास असला की आपण साबुदाणा खिचडी शक्यतो प्रत्येक घरामध्ये साबुदाणा खिचडी बनते. आता तुम्ही साबुदाण्याची खिचडी, वडा, खीर हे तुम्ही खाऊ शकता, पण उपवासाच्या वेळी ते ऊर्जेला खरंच चांगलं स्तोत्र आहे, पण तुम्हाला पचन होत असेल तरच असं हेवी खाणं तुम्ही तळलेले पदार्थ खाऊ शकता. आता कटू आणि म्हणजे शेंगदाण्याचे जे पीठ आहे तर तुम्ही आता शाबू साबुदाणा, भगर, राजगिरा याच्यापासून जे पीठ बनवलेले असतं तर त्या पिठापासून तुम्ही बनवलेल्या म्हणजे पुऱ्या, पकोडे किंवा धिरडे किंवा थेपला किंवा थालीपीठ हे जे आहे तर हे सर्व उपवासाच्या वेळी तुम्ही भरपूर खाल्ले, हे भरपूर खाल्ले जातात. आणि हे खाल्ले तर शक्यतो आपल्याला अपचन म्हणजे अपचनता झाली तर आपलं आरोग्य बिघडू शकतं. म्हणून ह्याच्यापासून थोडंसं हे खायचं, आपलं आरोग्य आपल्याला पचनक्रिया आपली चांगली असेल तर नक्की खाऊ शकता. हे पण हे खाल्ले जातात पदार्थ, पण तुम्हाला तुमचं शरीर साथ देत असेल तर तुम्ही खाऊ शकता किंवा हे पदार्थ टाळायला पाहिजे, टाळले तर चांगलं आहे. जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जमिनीवर वाढणाऱ्या ज्या भाज्या आहेत, आता जमिनीमध्ये उगवणाऱ्या आणि जमिनीत जमिनीच्या आतमधल्या भाज्या, वर येणाऱ्या ज्या भाज्या आहेत वाढणाऱ्या त्या भाज्या नक्की खाऊ शकता. जसे की जसे की भेंडी, बटाटा, भेंडी आहे, परंतु बटाटा आहे ते सोमेस मसाल्याने म्हणजे अशा ज्या भाज्या आहेत लसूण आणि कांदा न वापरता, बरेच लोक लसणाचा, कांद्याचा, बैंगनाचा म्हणजे या महिन्यामध्ये त्याग करतात, पण वर आलेल्या भा भाज्या आहेत जमिनीच्या वर वाढणाऱ्या त्या नक्की खाऊ शकता. आणि जमिनीच्या आतमधल्या कांदा, बटाटा हे ज्या भा भाज्या आहेत त्या न तुम्ही त्या खायला नाही पाहिजेत, त्या टाळायला पाहिजेत. आणि मेन उपवासाच्या दिवशी हा पदार्थ बिलकुल सेवन न करू करू नये, कारण उपवासाच्या दिवशी साधं मीठ न खाता सेंदेव मीठ म्हणजे उपवासाचं जे जम उपवासाला जमणारं जे सेंदेव मीठ आहे त्याचाच वापर करा. हा पण एक पर प्रकारचा पदार्थ झालेला आहे. हा मिठाचा प्रकार जो आहे तो उपवासाचे मीठ, सेंदेव मीठ वापरूनच तुम्ही हे पदार्थ तयार करा आणि मग खा. आता द्रव्य पदार्थ म्हणजे शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर पाणी, निंबू पाणी, नारळ पाणी, ताक आणि फळांचा रस तुम्ही पिऊ शकता. आता गोड पदार्थ म्हटलं तर तुम्ही मखाण्याची खीर करू शकता, रताळ्याची खीर करू शकता, रताळ्याचा चाट, गूळ, तूप, लाडू म्हणजे गुळामध्ये ना राजगिऱ्याचे जे लाडू तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. तर असे असे पदार्थसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता बऱ्याच लोकांना श्रावणामध्ये कोणते पदार्थ टाळायला पाहिजेत, श्रावणामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत, कोणते पदार्थ आहेत की ते चुकूनही अशा काही गोष्टी आहेत त्या टाळायला पाहिजेत. तुम्ही उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी पण श्रावणामध्ये हिरव्या पालेभाज्या आणि हिरव्या भाज्या, पावसाळ्यामध्ये हिरव्या पालेभाज्यांमध्ये कीटक आणि छोटे छोटे म्हणजे सूक्ष्मजीवांची संख्या जास्ती वाढत असते, ज्यामुळे संसर्गाचा धोका आपल्याला म्हणजे तो वाढतो. म्हणूनच म्हणजे श्रावण महिन्यामध्ये म्हणजे सावन सागना भादो दही असं ते याच्यामध्ये एक म्हण आहे, तर ती अस्तित्वात आली आहे. कारण या महिन्यामध्ये कारण वांगी, श्रावणामध्ये वांगी खाण्याससुद्धा मनाई आहे, कारण त्यात म्हणजे जे कीटक आहेत ती कीटकाची जास्ती शक्यता असते आणि ती कीटका कीटकाची जी शक्यता आहे ती जास्ती वाढलेली असते. त्याचा म्हणजे पचनावर खूप आपली जी पचनक्रिया आहे त्याच्यावर वाईट परिणाम होत असतो. म्हणून श्रावण महिन्यामध्ये वांगं खाणं टाळावं. आता लसूण आणि कांदा हे सुद्धा तामसिक अन्न मानले जाते, म्हणून या याचा प्रत्येक व्यक्तीनं त्याचा स्वभावसुद्धा असा उष्ण असतो, ज्यामुळे पावसाळ्यामध्ये तो पोट फुगणे, गॅस होणे, अपचन होणे असे सगळे प्रकार या कांदा आणि लसणापासून तयार होतात. म्हणून उपवास करताना किंवा उपवास नाही कर केला तरी अजिबात हे पदार्थ खायला नाही पाहिजेत. आता श्रावण महिन्यामध्ये हा श्रावण महिना भोलेनाथाला समर्पित आहे. या महिन्यामध्ये बरेच लोक मांस, मासे, अंडी म्हणजे श श्रावण महिन्यामध्ये मांसाहार पूर्णपणे टाळतात आणि टाळायलाच पाहिजेत. धार्मिक आणि वैज्ञानिक म्हणजे दृष्टिकोनातून हे योग्य मानले जाते, कारण या ऋतूमध्ये आजारापासून आपल्याला कोणत्याही प्रकारचा धोका नाही हो म्हणून हे पदार्थ टाळल्या जातात. आणि साधे मीठ शक्यतो आपले जे उपवासाचे जे से संदेव मीठ असते ते खाणं. उपवास करताना साध्या मिठाऐवजी आपण सेंधव मीठ असतं ते वापर आपण करावा. आता बरेच लोक दही, काही लोक स श्रावण महिन्यामध्ये दही खाणे देखील टाळतात, कारण पावसामुळे वातावरणातील आर्द्रता आहे आणि जंतू आहे ते वाढतात, ज्यामुळे दह्यामध्ये हानिकारक जीवाणूसुद्धा वाढू शकतात. यामुळे सर्दी किंवा पोटाच्या समस्या आपल्याला उद्भवू उद्भवू शकतात. आता अन्न, जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये सोमवार उपवास करत असाल तर अन्न खाऊ नका, फळे खा तुम्ही. म्हणजे साबुदाणा खिचडी, परत साबुदाण्यापासून, भगरीपासून, आलूपासून जे जे पदार्थ तयार होतात उपवासाचे ते खाण्यापासून तुम्ही सावध राहून तुम्ही फळांचा रस पिऊ शकता, फळे खाऊ शकता, असे पदार्थ खाऊ शकता जर श्रावण महिन्याचा उपवास करत असाल तर. आता मेन म्हणजे पुरुषांसाठी हा म्हणजे पुरुषांसाठी हे आहे की दारू, सिगारेट, तंबाखू, गुटखा या गोष्टी उपासाच्या दिवशी पावित्र्य म्हणजे उपासाच्या दिवशी टाळाव्यात. कारण पावित्र्य ह्या गोष्टी ना आपलं पवित्र जे आहे ते मोडतात आणि आपल्या आरोग्यासाठी ते देखील खूप हानिकारक आहे. म्हणून श्रावण महिन्यामध्ये जी लोकं दारू, सिगारेट, तंबाखू, गुटखा ह्या अशा गोष्टीचं सेवन करत असतील तर उपवासाच्या दिवशी ह्या गोष्टी जे म्हणजे से याच्या का म्हणजे काय म्हणतात त्याला या व्यसनामध्ये आहेत त्या लोकांनी ह्या गोष्टी टाळाव्यात. आता तळलेले पदार्थ, मसालेदार पदार्थ, जे तळलेले अन्न आहे, त मसालेदार अन्न आहे, जे जड आणि मसालेदार हे असे पदार्थ आहेत, हे अन्न टाळा. कारण ते आपले जे पचन आहे, पचनशक्ती आहे त्याच्यावर ते ताण देतात आणि आपल्याला आळस निर्माण होतो. आपल्याला कोणतीही उत्सुकता आणि तलतली आपल्यामधली ती नाहीशी होऊन जाते. म्हणून श्रावण महिन्यामध्ये अशा पदार्थाचा वापर करावा आणि काही पदार्थाचा वापर करू नये. तर श्रावण महिन्यामध्ये काय खावे काय नाही खाऊ ही सविस्तर माहिती दिल्या दिलेली आहे. तर श्रावण महिन्यामध्ये उपवास करत असाल तर अशा प्रकारे स्वतःची काळजी घ्या. श्रावण महिन्यामध्ये अशा पदार्थाचे अवश्य तुम्ही सेवन करा. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमची काहीतरी प्रतिक्रिया मला लिहून पाठवा. हर हर महादेव लिहायला विसरू नका. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना हर हर महादेव.